Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. Sawantwadi railway स्थानकावर टर्मिनस जलद गतीनं पूर्ण व्हावं, त्याला निधी उपलब्ध करून देण्यात यावा, तसेच कोकण रेल्वेचे शिल्पकार प्राध्यापक मधु दंडवते यांचं नाव टर्मिनसला द्यावं आणि काढून घेतलेल्या रेल्वे गाड्यांना पुन्हा थांबा मिळावा म्हणून सव्वीस जानेवारीला कोकण रेल्वे सावंतवाडी प्रवासी संघटनेमार्फत लाक्षणिक उपोषण छेडण्यात आलं. अखंड कोकण रेल्वे प्रवासी सेवा समिती मुंबईसह विविध संघटनांसह सावंतवाडी वेंगुर्ला भागातील मोठ्या संख्येनं लोकांनी यामध्ये सहभागी होत या उपोषणाला पाठिंबा दिला. स्वर्गीय मधु दंडवतेंना वंदन करून या लाक्षणिक उपोषणास सुरुवात झाली. रेल्वे स्थानकाबाहेर हे उपोषण छेडण्यात आलं. यावेळी शेकडोंच्या उपस्थितीत मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त करताना आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आणि विविध संघटनांचे पदाधिकारी, पंचक्रोशीतील गावांचे सरपंच यांसह उपस्थितांनी मनोगत व्यक्त केले. रेल्वे आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, रेल्वे टर्मिनस पूर्ण झालंच पाहिजे अशी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी हजारोंच्या संख्येनं नागरिकांनी पाठिंबा देण्यासाठी उपस्थिती दर्शवली.
कोकण रेल्वे आमच्या हक्काची, ची. कोकण रेल्वे आमच्या हक्काची, ची. कोकण रेल्वे आमच्या हक्काची, कोकण रेल्वे आमच्या हक्काची.
हे मागण्या आहेत सगळ्या. आणि हे व्यासपीठ कोकणासाठी जर असलं, रेल्वेसाठी, तरी पुढची दिशा म्हणून या तरुण पिढीकडनं, या धडाडीच्या कार्यकर्त्यांकडनं एकच असेल की आपण एकत्र येऊन कोकणाच्या, महाराष्ट्राच्या.
आज जो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे त्याला आज सावंतवाडी तालुका व्यापारी संघटनाच्या वतीने मी ह्या आंदोलनास पूर्णतः पाठिंबा दिलेला आहे. आता दिशा आम्ही परत देत आहे. धन्यवाद.
कोकण रेल्वे प्रवासी संघटनेच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सावंतवाडी संस्थानचे युवराज लगमराजे भोसले.
पहिली पास करतो ते सांग, कारण की मी कल्याण सावंतवाडी गाडी चालू होण्यासाठी सतत प्रयत्न करत होतो. बारा मागण्या सांगण्यासाठी वेळ अपुरा आहे. अनेक मान्यवर इथं बोलणार आहेत की जेव्हा अन्याय करून मला इथं बोलायची संधी दिली, संधी बोलल्यानंतर माझा हक्क आहे आपल्याला जागृत करणं. कृपया तुम्हाला जागृत करायचं का मी एवढा मोठा नाही.
अ, आपण दोन तीन विषय घेऊन आलो आहे की पहिलं की इथं टर्मिनलचं नाव तो विषय आहे आणि टर्मिनल्स म्हणून व्हायला पाहिजे आणि इथं स्थानिक म्हणजे ट्रेन आपले भरपूर जातात इथून, तर ते पण इथं थांबायला पाहिजे.
करावं लागते आपला सावंतवाडी टर्मिनसला एक चांग चांगलं प्लॅटफॉर्म द्यायला. अ, पण आज मिहीर माटकर आणि त्यांच्या टीमला बघून, आपण सगळ्यांना बघून आणि अ, आपण सगळे आज जे उपस्थित झाले आहे तर मनमध्ये थोडी आशा जागृत झाली आहे. आणि मी अ, राजकीय आणि गव्हर्नमेंट आणि पाटेकरला अ, प्रार्थना करते की हे आपला लास्ट आंदोलन होय आणि सावंतवाडीना एक चांगलं प्लॅटफॉर्म भेटे. अ, चांगला प्लॅटफॉर्म आला तर फक्त आपल्या लोकांना बरं नाही होईल, पण टुरिझम पण वाढेल. आणि अ, मी माझे दोन शब्द अ, बंद करते, पण फक्त एक प्रार्थना की पाटेकर आपल्याला सपोर्ट करे आणि हे आपला लास्ट आंदोलन होईल. नमस्कार.
पण बदल्यामध्ये काय मिळालं? एक टर्मिनस आणि दोन गाड्या. आम्हाला हे नको आहे. आणि आज कितीतरी वर्ष आमची ही मुलं, सागर असतील, मिहीर असतील, त्यांची सर्व टीम, आमचे ॲडव्होकेट निंबाळकर असतील, आमचे साळगावकर साहेब असतील, सगळेजण मिळून त्याच्यासाठी लढा देत आहेत. पण बदल्याला काय मिळालं? त्यांना अवहेलना, कुचेष्टा, त्यांचा अपमान झाला बऱ्याच वेळेला, त्यांचं म्हणणं पण ऐकून घेतलं नाही. आणि अशामुळे हा आमचा सर्वांचा अपमान आहे, आपल्या सावंतवाडीकरांचा, तळकोकण वासिया.
सर्व लोकप्रतिनिधी आणि ह्या उपोषणाला मोठ्या संख्येने सहभागी झालेली सर्व ग्रामस्थ, पत्रकार मित्र, गेले अनेक वर्ष हा प्रश्न भिजत गोंगडं पडलेला आहे. मी काल सुद्धा माझी स्टेटमेंट दिली की.
सावंतवाडीने फार मोठं योगदान सगळ्या कार्यामध्ये, देशाच्या सगळ्या कार्यामध्ये सावंतवाडीने योगदान दिलेलं आहे. या सगळ्या परिसराने, मी फक्त सावंतवाडी म्हणतो असं नाही, फार मोठं योगदान दिलेलं आहे आणि फार मोठा इतिहास आहे.
संस्थांचे प्रिन्स सन्माननीय लखमराजे, या आंदोलनाचे अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट संदीप निंबाळकर आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी हे आंदोलन पेलण्याचा, शिवधनुष्य पेलण्याचा प्रयत्न करतायत ते माजी आमदार जयानंद मटकर यांचे नातू मिहीर मटकर. आणि लोहाच्या भाषेतच बोलेन.
आज हे आंदोलन गेले सोळा वर्ष आपण या ठिकाणी करतोय. माजी आमदार जयानंद मठकर यांनी सोळा वर्षापूर्वी एक स्वप्न बघितलं आणि त्याने आंदोलनाची सुरुवात केली. सुरुवाती त्या सुरुवातीने तीन वर्ष पत्रव्यवहारामध्ये गेला आणि त्यानंतर त्या आंदोलनामध्ये मूर्त स्वरूप येण्याचा प्रयत्न झालाय. सावंतवाडी की सावंतवाडी की मडुरा या वादामध्ये तत्कालीन मंत्री सन्माननीय नारायणराव राणे यांनी भूमिका घेतली की मडुऱ्यासाठी आणि इथले आमचे आताचे शिक्षण मंत्री सन्माननीय दीपकभाई केसरकर यांनी भूमिका घेतली की सावंतवाडीत व्हावं आणि सावंतवाडी होण्यासाठी अनेक आंदोलनही त्या त्या ठिकाणी झाली. याच इथे इथला जो समोरचा तुमचा जो हॉल आहे, हॉलमध्ये संपूर्ण या पंचक्रोशीतील सावंतवाडी शहरातील अनेक नागरिक आले आणि या या आंदोलनाचं बिगुल फुंकण्यात आलं. आज सोळा बांधवांनो, आज या माजी नगराध्यक्ष सन्माननीय आपले ॲडव्होकेट दिलीप दिलीप नार्वेकर साहेब यांनी वरती यायचे आहेत. माजी नगराध्यक्ष सन्माननीय सौ.
आणि नाव सुद्धा द्यायला तुम्हाला आम्हाला जमत नाही. ही तुम्हाला आम्हाला शर्मेची गोष्ट आहे असं माझं म्हणणं आहे. तुम्हाला आम्हाला शर्मेची गोष्ट आहे. या ठिकाणी रेल्वे अडवून रेल्वे अडवून कळलं की नाही काय होऊ शकणार नाही आहे. उलट तुमच्यावरती केसेस होतील. अडवायची असेल ते जे पुढारी तुमचे आहेत, मिनिस्टर आहेत, नेते म्हणजे त्यांच्या आधी गाड्या तुमच्या आधी गाड्या तरी अडवा. आहे का तुमच्या हिंमत? मी तुमचा मनुष्य असणार बाबा सावरकर, तुम्ही इतके पोटतिडकीने बोला, हा आनंद झाला. हा मनुष्य बदलाय, लढू शकतो, किल्ला लढू शकतो. त्या ठिकाणी कर्नाटक तो बाहेर बेळगावला जाऊन आंदोलन केलेले आहे. तुम्हाला आम्हाला जमणार नाही, तुम्हाला सांगतोय. आम्ही करूया, बघूया, आपण एकत्र येऊया. काय उपोषण करून तुमचं मला मला वाटतं स्पष्टपणे बोलणार आहे, स्पष्टपणे बोलणार आहे. आजपासून उद्यापासून कुठला मिनिस्टर येत असेल त्याची गाडी तरी तुम्ही अडवा. आहे काही मत? नाही ना गाडी अडवणार. नको, माझी माणसं आहे, तुमची माणसं आहे. अरे असे काय सोळा वर्ष आणखी बत्तीस वर्ष निघून जातील, बत्तीस वर्ष निघून जातील. बरोबर साहेब, गीता वाचून हे होणार नाहीये, पुराणे वाचून होणार नाहीये. लढायची ताकद असली पाहिजे. आम्ही अजून म्हातारे झालो नाही, दात पडले पण इम्प्लांटिंग करून घेतलंय, अजूनही आम्ही तुमच्या बरोबर येऊ शकतो. आमची ताकद आहे, आम्ही या ठिकाणी आलेलो. निंबाळकर वकील साहेब, सर्व वकिलांना आव्हान करा या ठिकाणी. सर्व वकील आले आले पाहिजे. दोनशे वकील आहेत आमच्या बाहेरमध्ये, काय येत नाहीये, आले पाहिजे सर्व. बाबा तिरके फोडतिरकीने बोलताय, आपण लढूया. मी सुद्धा ऐंशी वर्षाचा, पंच्याऐंशी वर्षाचा तरुण आहे, तरुण म्हातारा मी तुझ्यात उभा राहतोय. काय गावडे आहे ना ताकद? आपण लढू शकतो की नाही ते? पहिल्या गाड्या त्यांच्या येत आहेत ना, त्या अडवूया. आहे काही मत? मग ह्याच्यापर्यंत जाऊया. सर, माझं प्रामाणिकपणे मत आहे आणि आमचा पूर्णपणे सपोर्ट आहे या ठिकाणी. काँग्रेस पक्षाचा म्हणा, आम्ही काँग्रेस पक्षाचे आहोत, आम्ही आमचा पूर्णपणे सपोर्ट आहे. पण मला एक एक सांगतो तुम्हाला, या ठिकाणी प्राध्यापक बंधू नाव आपण घेतलं कळकळे, त्यावेळी आम्ही त्याला म्हणजे नो डाऊट, परंतु आमचे मटकर साहेब, कळलं की नाही? मटकर साहेब खरोखर जर असतील ना तर हे काम झालं असतं तर मला वाटायला लागलं. पण आम्ही कर्मदुरुजी त्यावेळी मटकर साहेबांना, मटकर साहेबांच्या आम्ही विरोधात, बरोबर, कोणाचे आम्ही तुमच्या विरोधात, आम्हाला त्यांचा पश्चाताप होत आहे. आम्हाला माफी करा. तुमचा आम्ही फोटो फोटो पाहिला, तुम्ही अजूनपर्यंत काम करताय, बरोबर ना? आम्हाला अभिमान वाटतोय त्याच्याबद्दल, आम्हाला ऊर्जा येते तुमचं काम पाहिल्यानंतर. म्हणून मी तुमचं पा-, तुम्हाला आल्याबरोबर मला बरं वाटलं, कळलं की नाही? म्हणून मला असं वाटतं काय माहिती नाही, आपण या पद्धतीने जर गेलो की नाही प्रवीण बदलाय असं नाही होणार. बघूया, करूया, मिठी मारूया त्यांना, आम्ही सगळे एका माळ्यातले मणी आहोत, कळलं की नाही? हे असलं नाही आहे जीवन. हे आता नवीन नवीन एक काहीतरी सुरू झालेलं आहे, स्टेट बदलत आहेत. हे तुम्हाला साधं तर तू तर मोठा पैलवान कसा आहे, बरोबर ना? तू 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 वाटेल तर करू शकतोस. हे असलं नाही, मला तरी मला तरी हे पटत नाही. पटत नाही म्हणजे काय, आमचा पूर्णपणे सपोर्ट आहे, पण या मार्गाने जाऊ असं मला वाटतंय. तू आता, अं, दीपक केसरकर, दीपक केसरकर ना आमचे ते मिनिस्टर आहेत ना, बरोबर आहे ना? दीपक भाई मिनिस्टर आहेत ना, चला घ्या. तसं नाही म्हणणार काय, त्यांच्यात आपण मांडूया ना, त्यांना घेऊया ना, त्यांना बोलवलं पाहिजे होतं इकडे. नाही असं होणार मला वाटतं. मी प्रामाणिकपणा सांगतो, लढाई वेगळ्या पद्धतीने करूया. केसरकर साहेब आहेत ना, तुम्ही तुम्ही जेलमध्ये गेलेला आहेत. आम्ही वकील मंडळी साधं आंदोलन केलं, पाच दिवस आम्ही जेलमध्ये होतो. मटकर साहेब आमच्या जेलमध्ये होते, ही माणसं आमच्या जेलमध्ये, असं आम्हाला समजू नका, आम्ही सुद्धा मध्ये जेलमध्ये गेलो होतो. हा विरोधात आम्ही सुद्धा जेलमध्ये गेलो होतो. हे दोन माझ्याबरोबर बसले आहेत ना, हे सुद्धा आमच्या बरोबर पाच दिवस जेलमध्ये होतो. काहीतरी केलं पाहिजे, मोडतोड केली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.